राज्य शासनाकडून राज्यात चांगला कारभार होत असल्याचा दावा होतो. विविध खात्याचे मंत्री आकडेवारी दाखवत त्यांचे खाते सर्वोत्कृष्ट काम करत असल्याचे दाखले देतात. परंतु राज्याचे महसूल मंत्री व नागपूरचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे स्वतः नागपूर जिल्ह्यातील सावनेर येथील एका दुय्यम निबंधक कार्यालयात अचानक पोहोचले. येथील कारभार बघून तेही थक्क झाले. येथे नेमके काय झाले त्याबाबत आपण जाणून घेऊया. नागपूर जिल्ह्यातील धोपेवाडा परिसरात बुधवारी कापसाला खत देत असताना वीज कोसळली. यात आई आणि मुलासह शेजारी काम करणाऱ्या मजूर महिलेचा देखील मृत्यू झाला. वंदना प्रकाश पाटील वय बेचाळीस वर्ष, ओम प्रकाश पाटील वय बावीस वर्ष व निर्मला रामचंद्र पराते अशी मृतकांची नावे आहे. या कुटुंबाचे सांत्वन करण्यासाठी पालकमंत्री गुरुवारी स्वतः गेले होते. तेथे कुटुंबांची भेट घेऊन परतीच्या वेळी ते सावनेरच्या दुय्यम निबंधक कार्यालयात अचानक पोहोचले. पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांना बघून अधिकाऱ्यांसह कर्मचाऱ्यांची तारांबळ उडाली. दरम्यान या कार्यालयात हजारो तक्रारी प्रलंबित असल्याच्या तक्रारी चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे येत होत्या. सदर कार्यालयाला भेट देताच येथील भोंगळ कारभाराचे प्रात्यक्षिक स्वतः चंद्रशेखर बावनकुळे यांनी बघितले. तेथे भेटीदरम्यान महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे खुद्द नागरिकांकडून तक्रारीचा पाढा वाचला. या कार्यालयात पैसे घेतल्याशिवाय काम होत नसल्याचे नागरिकांनी सांगितले. यावेळी सावनेर दुय्यम निबंधक कार्यालयात दुय्यम निबंधक अधिकारीही गैरहजर होते. पालकमंत्र्यांकडून अधिकाऱ्यांबाबत विचारणा केल्यावर उडवाउडवीची उत्तरे दिली जात होती. पालकमंत्र्यांना या कार्यालयात अनेक आवश्यक दस्तावेज संदर्भातील रजिस्टर मेंटेन केले जात नसल्याचाही धक्कादायक प्रकार निदर्शनात आला. त्याबाबत पालकमंत्र्यांनी येथील उपस्थितांकडून जाबही विचारला. त्यानंतर उपस्थित अधिकारी व कर्मचाऱ्यांना पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी धारेवर धरले. या घटनेमुळे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा जिल्हा असलेल्या नागपुरातील दुय्यम उपनिबंधक कार्यालयातील कामावर पुन्हा प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे. राज्यातील इतरही भागातील या कार्यालयातील स्थिती सारखी असल्याच्या नागरिकांच्या तक्रारी आहे. त्यामुळे येथील कामात सुधारणा करण्याचे आवाहन पालकमंत्री बावनकुळे कसे घेणार याकडे सगळ्यांचे लक्ष लागले आहे. पालकमंत्र्यांकडून चौकशीचे आदेश. सावनेरमधील दुय्यम निबंधक कार्यालयातील भोंगळ कारभार बघून महसूल मंत्री व पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे थक्कच झाले. त्यांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांना चौकशीचे आदेश दिले. येथे नागरिकांची गैरसोय खपवून घेणार नसल्याचेही त्यांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांना सांगितले. महाराष्ट्र न्यूज लाईव्ह मुंबईसाठी दिलीप कुमार चव्हाणसह कॅमेरामॅन गोपाल चव्हाण, सावनेर, नागपूर.